तर अजित पवारांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेश बंदी नाही असं मोठं विधान शरद पवारांनी केलंय. तर आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. mumbai त अध्यक्ष शरद पवार यांनी ही माहिती दिली आहे. सोडून गेलेल्या आमदारांच्या जागी नवीन चेहरे दिले जाणार आहेत. तसंच नवीन चेहऱ्यांना संधीबाबत पक्षात सकारात्मक वातावरण असल्याचंही पवार म्हणाले. पक्षाकडे नवे चेहरे उमेदवारीसाठी येत असून जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देऊ असं त्यांनी सांगितलंय. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. शरद पवारांनी mumbai त हे महत्त्वाचं विधान केले. नवीन चेहऱ्यांना संधीबाबत पक्षात सकारात्मकता असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. तर अजित पवारांना अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना देखील घरवापसीची संधी नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अजित पवारांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेश बंदी नाही असं मोठं विधान शरद पवारांनी आज केलेलं आहे. ही मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. तर विधानसभा निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं देखील यावेळी शरद पवारांनी म्हटलंय. शरद पवार आज mumbai त याविषयी बोलत होते. तर नवीन चेहऱ्यांना ज्यांना संधी द्यायची आहे त्यांच्यासाठी सकारात्मक वातावरण असल्याचंही पवार म्हणाले. पक्षाकडे नवे चेहरे उमेदवारीसाठी येत असून जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देऊ असं त्यांनी सांगितलंय. तर यावर रोहित पवारांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
आमदार तसे बघितले तर फार हुशार दिसत आहेत. या अधिवेशनासाठी अनेक आमदार थांबा असं म्हणतायत. थांबण्याचं कारण कदाचित त्यांच्या मनामध्ये असं असावं की या अधिवेशनामध्ये निधी घ्यायचा, अधिवेशन होऊन द्यायचं आणि मग कुठेतरी परत यायचं. पण कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं शेवटी हे पवार साहेब आणि Jayant Patil साहेब तिथे ठरवणार आहेत. योग्य व्यक्तींना कदाचित घेतलं जाईल आणि ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने तिथं राजकारण केलं असेल, नाही तर साहेबांच्या विरोधात एखादं घोषणा केली असेल, नाही तर वक्तव्य केलं असेल, तर त्या लोकांना कदाचित पक्ष घेणार नाही. पण निर्णय पूर्णपणे पवार साहेब आणि Jayant Patil साहेब तिथं घेतील.
Zee twenty-four Taas.